नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना पाच वाजले संध्याकाळचे आणि दुपारी दोन वाजल्यापासून पाऊस चालू आहे. दुपारी जोरात होता आणि आता जरा कमी झाला आहे पावसाचा जोर, पण थोडा थोडा पाऊस चालूच आहे. आणि वरदला टी व्ही पाहून पण बोर झालं होतं आणि खेळणी खेळून पण, म्हणून मग मी त्याच्यासोबत ना लपाछपी खेळते आहे घरातच. आणि आम्हाला बाहेर जायचं आहे, पण पाऊस अजून पण चालूच आहे आणि वरदचे पप्पा पण अजून आले नाही, त्यांना पण आता पाऊस लागेल येताना. आणि उद्या वरदचा बड्डे, तर त्याच्यासाठीच ना त्याला कपडे ते घ्यायला जायचे. दोन तीन दिवस झाले रोज जातोय त्याला कपडे घ्यायला, पण काही पसंतच पडत नाही. पण आज घ्यावंच लागेल कारण की उद्या गावाला जायचं आहे. आणि दुपारी मी पार्लरमध्ये गेले होते, तिकडंच टाईम झाला आणि तिकडंच पाऊस आल्यामुळे तिकडंच थोडा वेळ थांबायला लागलं एक तास. आणि तिकडून तिथून आल्याच्या नंतर ना अजून पण पाऊस चालू आहे थोडा थोडा. आता हा पाऊस कधी उघडतोय काय माहिती. असा अवकाळी आलेला पाऊस मला अजिबात आवडत नाही, उन्हाळ्यात पाऊस. आणि ह्या वर्षीच आलाय, कारण की ना वरदचा मागच्या बड्डेला पण नव्हता पाऊस, ह्या वर्षी पावसाने असं <laughs> चालू गेलंय. तर आता उद्या काय माहिती पाऊस असतोय की नाही, पाहू असला तर. पण चाललंय आता त्याचा बड्डे गावाला करायचं. खरं तर आम्हाला वरदचा बड्डे ना करायचा नव्हता, माझा विचार होता की आम्ही म्हटलो पण होतो की नको करायला, पण ना त्याला चार पाच महिन्यापासून त्याचं चाललंय माझा बड्डे करायचा बड्डे करायचा, कारण त्याला ना आता बड्डे चांगला कळतो आणि त्याच्या आता मग त्याच्या आनंदासाठी बड्डे करायचा. नाही तर माझ्या वडिलांचं बरं नसल्यामुळं ना आम्ही कॅन्सलच करणार होतो, पण म्हटलं चला त्याचा ना पाचवा बड्डे, तर मग पाचवा बड्डे तर करूया. जास्त मोठा नाही पण बऱ्यापैकी करूया. आता उद्या पाऊस काय करतोय काय माहिती, तिकडं लपायला गेलाय, पाहिलं मी मोबाईलमध्ये. <laughs>
Cheating cheating cheating.
हा झालं झालं येते पाहायला.
बंद कर बंद कर बंद.
One two three four five six seven eight nine ten आले बरं का. हां परत स्टोन papers,
Stone, paper, scissors.
हां परत परत Scissor.
Stone, paper, scissors.
मी कापलं मी कापलं मी कापलं.
कापलं, मी कापलं.
हां परत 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 हां stone paper scissor.
Stone, paper, scissors. कापलं कापलं.
आता मी घेऊ का? झालं मग.
ए इथं जे गॅलरीत जा.
अजून पण पाऊस चालू आहे थोडा थोडासा, कळतच नाही आता काय करायचं नक्की. अजून पण थोडा थोडासा चालू आहे, जास्त नाही पण थोडासा चालू आहे.
एवढा पाऊस पडतोय तरी पण ते कोकिळेचा आवाज येतोय. पहिल्यांदा गावाकडं असं म्हणतात की कोकिळ ओरडायला लागली की पाऊस पडतो. आता पाऊस पडतोय तरी कोकिळा ओरडती. तर चला आता काय वरद सोबत थोड्या वेळ लपाछपी खेळते आणि मग चहा पण करायचा आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करते, कारण की गावाला मी व्हिडिओ शूट केले होते पण ते काही एडिट करायलाच बनले नाही, तसेच मोबाईलमध्ये आहेत. मग म्हटलं आता आज तरी करावा व्हिडिओ, कारण की आज घरीच होतो आणि घरातलं पण आवरले आणि इकडं येऊन पुण्याला येऊन चार पाच दिवस झाले आम्हाला, मंगळवारी आलो आहे आम्ही आणि आता उद्या परत गावाला जाणार आहे. आणि मग त्यानंतर ना वरदचं स्कूल चालू झालं की मग येणार आहे आणि लग्न पण आहे आम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये, त्याच्यासाठी जाणार आहे गावाला. तर चला Varad कुठं लपलाय ते पाहूया आपण. मला फसवायला थोडासा दरवाजा उघडा ठेवला होता त्यांनी ड्राय बाल्कनीचा, पण ड्राय बाल्कनीमध्ये नाही आहे. मग आता कुठं लपलाय कुठं लपलाय, घरात जास्त जागा पण नाही लपायला, आता कुठं लपला असला Varad बाहेर नाही दिसत, बेडरूम मध्येच असेल लपलेला. कुठं लपलाय कुठं लपलाय कुठं लपलाय, ही एकच जागा आहे लपण्यासारखी. अरे इथं पण नाही दरवाजा. Varad <laughs> मला भीती वाटती ना मला, आणि Varad एवढ्या मोठ्याने घाबरवतोय ना मला, मला भीती वाटती बरं का.
गिंगिला.
आज काय करतो वेड्यासारखा? दूध प्यायचं नाही?
स्टोन पेपर सीझर. कापलं कापलं.
तर मी आता इथे ना गॅसवरती चहा ठेवलाय आणि आता ना वरदला शोधायला जाते. वरदला गावाला. तर मी आता गॅसवरती चहा ठेवलाय आणि आता वरदला सापडते. वरदला गावाला गेल्यापासून आहे ना लपाछपी खेळायला जास्तच आवडायला लागली आणि माझ्या भावाच्या पोरांसोबत तो आहे ना लपाछपी खेळायचा, त्याच्यामुळे आता त्याला ना माहीत झाले लपाछपी खेळायचा कसं काय. पण आता इथं काय वन बी एच केमध्ये एवढी लपायला जागा असते का, तरी पण तो म्हणतोय खेळायचेच खेळायचेच. आणि आता लपलाय तो कुठंतरी, तर मी बघते आता तो कुठं आहे, शोधते त्याला. आता गरम झाले ना, आता बास लपाछपी
नाही, स्टोन पेपर सीझर. कापलं कापलं.
बास ना, आता गरम झाले बाळा.
घे ना घे.
आता खेळलं ना थोड्या वेळ बाळा,
नाही नाही जा.
किती वेळ खेळायचं, दुसरं काहीतरी आपण ते बनवू चल, ब्लॉक्स ब्लॉक्स खेळू आपण चल.
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, ए बी सी डी सोडून दे.
हं, चल.
मम्मी.
वरदला पाहायला गेले तोपर्यंत इकडं चहा पातेल्याच्या बाहेर चाललाय उकळून. माझ्यापुरताच ठेवलाय. आज चतुर्थी आहे ना, चतुर्थीचा उपवास आहे मला.
मम्मी, एकदा सोड.
काय बाळा, एकदा शोधू का? आले थांब. आज संकष्टी चतुर्थी आहे तर त्याचाच उपवास आहे. माहिती आहे मला, मला दिसतंय. बाहेर ना थोडं थोडासा पाऊस पडतोय आणि पावसामध्ये मस्त गरम गरम चहा मी इथं घेतलाय प्यायला. आणि मला तोंड आले तरीसुद्धा मी चहा पिते. आता तोंड आले म्हणजेच अल्सर आलेत, तर उष्णतेमुळे गावाला खूप उष्णता होते ना, त्यामुळं तर मी आता इथं चहा प्यायला घेतलेला आहे. आता संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि अजून पण पाऊस उघडला नाही. बाहेर अजून पण पाऊस चालू आहे. पहिल्यांदाच असं झालं असेल की मे महिन्यात ना एवढा धो धो पाऊस पडतोय की उघडायचं नावच घेत नाही. माहीत नाही आता पाऊस उघडतोय की नाही. पाहू आता काय होतंय कसं होतंय. वरचा बड्डे करायचा होता पण आता हा अवकाळी पावसाने <laughs> सगळंच हे केले. मागच्या वर्षी पण त्याचा बड्डे ना एकदम छोटा केला होता आणि ह्या वर्षी पण आता पाहू कसा होतोय त्याचा बड्डे, मोठा होतोय की छोटा होतोय, आता त्याच्या नशिबावरतीच अवलंबून सगळं. आता देवाच्याच हातात सगळं म्हणायचं, कारण की पावसाला तर आपण हात लावू शकत नाही, पाऊस तर पडणारच आहे. आणि एकदम थोडा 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 पाऊस चालू आहे, जास्त आता जोरात नाही चालू पण चालू आहे. आणि त्याचे पप्पा अजून पण आलेले नाही आहेत. गावावरून पण पप्पांचा फोन आला होता, गावाकडं पण पाऊस चालू आहे. आणि आम्हाला तर उद्या गावी जायचं आहे. आता काय माहिती हा पाऊस रात्रभर चालतोय की किती चालतोय. पावसाने सगळा मूड ऑफ केलाय ह्या अवकाळी पडणाऱ्या. मेमध्ये कधीच एवढा पाऊस होत नव्हता. व्हायचा अवकाळी पाऊस पण असा एखाद्या दोन दिवस आला किंवा गेला असं व्हायचं. पण ह्यावेळी तर ना अगदी काही काही ठिकाणी तर पूर आलेत, काही ठिक काही ठिकाणी ना खूप म्हणजे खूप पाऊस पडलाय. आता इकडं पण एवढा नाही पण पडतोय पाऊस. वरच्या पप्पाची वाट बघतोय आम्ही, साडेसहा वाजले ते, ते अजून पण आले नाही. आणि आता बाहेर कसं जायचं, कारण की बाहेर तर पाऊस चालू आहे. एकतर छत्री घेऊन जावं लागेल किंवा मग रेनकोट घालून जावं लागेल किंवा मग रिक्षाने जावं लागेल. पण वरदला कपडे घ्यावाच लागतील आज, कारण की त्याला ना काहीच घेतलेलं नाही आहे अजून. आणि खूप खूप म्हणजे खूप काय काय प्लॅन केला होता वरदच्या ह्या पाचव्या बड्डेचा, पण त्यापैकी आता काय होतंय आणि काय नाही. खूप प्लॅन केला होता वरदच्या बड्डेचा, पण आता त्यातलं काय होतंय आणि काय नाही ते आता उद्याच कळेल, कारण की अजून तर काहीच नाही, काहीच शॉपिंग झालेली नाही आहे. रोज जातोय कपडे पाहायला पण कपडेच आवडत नाही आहे. जसं आम्ही ठरवले होते तसं कपडे त्याला मिळतच नाही आहे. पाहू आता आज जसा ड्रेस भेटेल ना तसा ड्रेस घेऊन येतो एक. आणि जास्त मोठा नाही केला तरी वरचा छोटासा का होईना पण बड्डे आम्ही करणार आहे.
कारण त्याचं ना खूप दिवसांपासून चाललंय, चार पाच महिन्यापासून तो विचारत होता माझा बड्डे कधी आहे, माझा बड्डे कधी आहे. कारण त्याच्या फ्रेंड्सचे वगैरे बड्डे झाले, फ्रेंडच्या बड्डेला पण तो जायचा ना, तर तो सगळ्यांना सांगायचा की माझा पण बड्डे आलाय, मला पण माझा पण बड्डे आलाय. तर आता तो सगळीकडं सांगत होता आणि त्याला पण आता कळतंय सगळं बड्डेचं. तर मग पाहूया, जास्त मोठा नाही केला पावसामुळं तरी पण छोटा तरी घरातल्या घरात मग बड्डे करू, पण करू छोटासा बड्डे त्याचा. आणि मग काहीतरी छान असं गिफ्ट त्याच्यासाठी घेऊ. तर आता काय काय गिफ्ट घेणार आहे आम्ही ना ते पण मी तुम्हाला सांगते. माझ्या म्हणजे डोक्यात आहे की त्याला काय काय गिफ्ट द्यायचं आहे ते. आता त्याचा पाचवा बड्डे ना मस्त स्पेशल करायचा आहे. पाहू आता किती स्पेशल होतं आहे आमच्याकडून तो. तो पार्सल आले, काय आले Varad पार्सल? काय वरदच्या बड्डेचं पार्सल आलं काय?
हा.
आ
हा.
राहू दे, फोडू नको, काढू नको ते.
पप्पा सगळे भिजून आले बघ.
काय करतो आता, भिजलोय मग.
कुठं आहे कैची?
पप्पाच्या ऑफिसकडे लय पाऊस होता.
लय पाऊस झालाय तिकडे, लय पाऊस आहे तिकडे, लय.
कैची कुठं आहे?
इकडे काहीच नाही.
कैची पप्पा कुंकी फोडून
नाही.
तुलाच फोडायचंय का? अरे याच्या बड्डेचं सामान आहे,
अरे नको ना फोडू ते. अरे ते तिकडे न्यायचे गावाला बाळा, ते नको फोडू.
नाही.
अरे राजा ते फोडू नको.
बघू दे त्याला, जाऊ दे.
अरे ते असं खोल तर फोडायचं नसतं.
हा?
दाखवा ना त्याच्यात काय काय आले सगळं असं व्यवस्थित काढा.
आता ते परत त्याला ठेवता येणार आहे का?
मी ठेवते, राहू द्या.
हाय व्यवस्थित तर ते बलून बिलून कुठलं काय नाही.
आहे त्याला बॅग आहेत,
मला तर काय अक्कल घेऊन झाली नाही.
बघू जसं होईल तसं होईल.
अगं तसं नाही विषय, जेवणाचा मेन विषय आहे. कारण एवढ्यांना सांगायचं मग सांगायचं बी किती माणसांना.
उद्या सकाळी कळ ना पाऊस येतोय नाही येतोय.
उद्या दुपारूनच पाऊस येतो, सकाळचा कुठं पाऊस असतो.
<laughs> तरी पण अंदाज येईल ना किती ऊन.
आज लय पाऊस झाला गावाकडे,
हा सगळीकडे चालू आहे अजून,
लय पाऊस आहे तिकडे. निरगुडसरला याला पाहिलं का, आखा घाट पाण्यात होता.
चालू आहे अजून गावाकडे पाऊस झिमझिम असाच.
चालू आहे इकडे, मोकार झाले जागे. कोणते पूर्ण नाही तिथं, मग चांगलं नाही दिसणार डेकोरेशन. दुसरे बलून घेऊ ना मग तुला अजून. मला वाटलं आणला असशील तो तो ड्रेस एक कांता तरी त्यातला.
नाही आणलं, मला आवडलंच नाही.
मग हा फुगायला.
तो बाळा तू ऐकतच नाही बाबा, मग काय बोलू आता तुला सांग.
<laughs>
एक तर मी भिजलोय, मला एवढं वैतागलोय ते गाडीने.
गाडी एक तर पप्पाची पंक्चर झाली.
लुटीत लुटीत दोन किलोमीटर नेली, तिथंही जाऊन ती पंक्चर नाही, परत तिथून घेतली.
दे इकडे चल दे.
म्हणलं साडेचार वाजल्यापासून मला किती वाजले बघ, साडेचार वाजल्यापासून आता
ग्रीन टिकली दे ना एक.
जायला काय नाही, संध्याकाळी बर्थडे एवढं सांगाय ते लफडं झालं ना.
भरती का जरी हवा तुला, लगेच फुगा काढून लगेच हवा भरायची.
हम्म.
काय?
दे मी भरते.
आताच पोचलोय, भिजलोय थोडा त्याचा. चांगली बसवलं त्याने.
बस का बस.
बाय.
नाही ना, ते रबर ते तुटलाय तो एक साइड बाहेर निघाला.
वरदने आजच बड्डेचा फुगा फुगवलाय.
वैतागलो होतो म्हणलं,
मोबाईलमध्ये दिसत नाही रे एवढा.
हा.
Varad ना पाऊस पडतोय ना तेव्हापासून म्हणतोय की रेनबो काय येत नाही, रेनबो काय येत नाही. आणि आज रेनबो आलाय पण ना असा एकदम फिक्कट आहे, दिसत नाही जास्त.
पाच वाजता बघितलं असतं तर.
नाही आत्ता आलाय बाळा रेनबो. तू म्हणत होता ना रेनबो नाही येत, रेनबो नाही येत. एकदम फिक्कट आलाय आणि चालला पण बघ इकडं एकदम म्हणजे असं डोळ्यांना
कुठं चाललंय? त्याच्या घरी.
गेला. हा त्याच्या घरी दिसतच नाही, लय फेंट आहे. दिसला का?
हा दिसतो.
दिसतोय ना?
आज वाटतं ढग आहे मोबाईल मध्ये.
ढग आहे मोबाईलमध्ये, ढगच दिसतंय. पण रेनबो आला ना, पाहायचा होता ना तू.
मग त्याच्यात कलरच नाही दिसते मी.
अरे तो फेंट आहे ना म्हणून नाही दिसत. तू म्हणत होता ना मला रेनबो पाहायचा आहे, रेनबो काय येत नाही मम्मी. आता आला ना. बोल का नाही माहिती का, ते फेंट आहे ना, जास्त पडला नाही त्याच्यामुळं. वरदला रेनबो पाहायचा होता, वरदनी रेनबो बघितला.
Bye bye. No no no.
थोडा थोडा पाऊस येतोय पण आम्ही आता निघालोय. सात वाजून दहा मिनिटं झाले. स्वेटर वगैरे घालून छत्री घेऊन निघालोय. हो आता वरदला कपडे घेऊन येऊ.
आले.
फायनली आम्हाला ना ड्रेस मिळाला. आणि ते असं झालं आमच्यासोबत की काखेत कळसा गावाला वळसा. दोन दिवस झाले चार पाच दुकानं पाहिली, कुठंच आवडला नाही.
झालं का?
आणि हे एका जवळच्या दुकानामध्येच आम्हाला ना हा ड्रेस आवडला.
ठीक आहे.
तर आता वरदच्या आवडीचा ड्रेस घेतला एक आणि एक आमच्या आवडीचा घेतला.
ए खुश का आता?
हा खुश, तुझ्या आवडीचा घेतला ना? हा वरदच्या आवडीचा एक ड्रेस घेतला. तो नाराज झाला होता, तो ड्रेस घेत नव्हता म्हणून, आणि आम्हाला वेगळाच आवडला होता. मग आता दोन्ही घ्यायला लागले. आता वरदला इथे ड्रेस घेऊन झाले आणि एक सोडून दोन ड्रेस घेतले, कारण त्याला तो दुसरा पण आवडला होता. मग हे म्हटले जाऊ दे टाक घेऊन, मग घेतले. उसको उसको थार ही लेनी है.
रेड आहे. हे बघ, रेड, ग्रीन, व्हाईट, इथं येल्लो पण आहे बघ.
हळू हळू हळू.
बाईक चाहिए ना? नाही, बाईक नाही चाहिए.
स्कॉर्पिओ है क्या?
स्कॉर्पियो नहीं आता. हे बघ, हे बघ,
कोणता कलर घ्यायचा बाळा तुला?
येल्लो पण आहे इथं, हे बघ, हे बघ.
ब्लॅक आहे का?
ब्लॅक में वो टेस्ला है, टेस्ला टेस्ला है ब्लॅक मध्ये.
ब्लॅक नाही, रेडच छान वाटतो ना बा. टेस्ला नाही, हीच पाहिजे, थारच पाहिजे त्याला.
Which colour, which?
कु कुणाकडे तशी रेड कलरची बरं?
सारा ड्रेस.
<laughs> फॉर्च्युनर आहे क्या? तर असे आहेत वरदचे हे ड्रेस बड्डेसाठीचे आणि त्याला अजून पण एक दोन गिफ्ट घेतले. त्याला खरं तर सरप्राईज द्यायचं होतं, पण आता त्याला कुणाकडे ठेवणार, त्याच्यामुळे त्याला सोबत घेऊन आम्हाला जावं लागतंय. म्हणून ना त्याला सगळे गिफ्ट माहीत झालेत कोणते कोणते आहे ते. फक्त आता पॅकिंग करून त्याला मी देणार आहोत ते गिफ्ट उद्या. तर आत्ता वाजले ते रात्रीचे सव्वा अकरा आणि आज चतुर्थी होती, चंद्रोदय साडे दहाला होता. त्यामुळं मग आत्ता आमची जेवण वगैरे झालेत, भांडे वगैरे सगळं घासून झाले, सगळं आवरले आणि Varad जेवण करून आमच्या आधीच झोपी गेलाय. तर आता वरदला ना उद्या सकाळीच मस्त काहीतरी सरप्राईज देऊ, कारण आत्ता तो एवढा गाढ झोपल ना की तो ना उठणारच नाही. तर आता तशी आम्हाला अजून एक तास झोप नाही लागणार, आम्ही तर बारा वाजेपर्यंत जागेच असू. पण Varad मात्र इकडं झोपी गेलाय. मी त्याला इथं आथरून पण टाकून दिलंय. तर तो खूप गाढ झोपतो झोपल्यावर, त्याच्यामुळं त्याला काय आम्ही उठवणार नाही. तर उद्या सकाळीच त्याचं छोटंसं इथं सेलिब्रेशन करू आणि मग गावाला निघू. तर उद्या भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Bye, भेटूया उद्या.